Sugran Katta या यूट्यूब चॅनलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण मस्त असे पॉपकॉर्न घरच्या घरी एक वाटीभर मक्यानी भरपूर असे पॉपकॉर्न कसे बनवायचे ते मी आज तुम्हाला दाखवणार आहेत. तर त्यासाठीही ते असे मी मका घेतलेली आहे. ही पॉपकॉर्नसाठी वेगळी मका येते आणि ती दुकानात किंवा मॉलमध्ये सहज अवेलेबल असते. तर अशी आपण आणायची आहे. त्यात आपण एका ताटात काढून घेऊ आणि त्यात काही किडकी वगैरे असेल तर ती काढून टाकायची. हे पाहू शकता अशी छोटीशी गोल आकारात असते. जी आपली नॉर्मल मका असते तिचे पॉपकॉर्न सहसा होत नाहीत. अशी पॉपकॉर्नची मका असते आणि ती आणून ठेवायची घरात. तर ही आता मी शंभर ग्रॅम पॉपकॉर्नची मका घेतलेली आहेत. अर्धा किलो किंवा एक किलोच्या प्रमाणात हे पॅकेट मिळतं. त्यातले आपण जी काही किडकी वगैरे असेल ती काढून टाकूया, जी शक्यतो फुलत नाहीत. आणि इथे मी आता ती स्वच्छ अशी करून घेतली. इथे मी दोन चमचे मीठ घेतले आणि एक चमचा हळद घेतलेली आहे. तर आता आपण गॅसवर एक पातेलं ठेवले आणि त्यामध्ये आपण तीन चमचे तेल घालून घेऊयात. हे छान होते, अगदी पाचच मिनिटात होते आणि एकदम असे फ्रेश गरम गरम पॉपकॉर्न आपण घरच्या घरी बनवू शकतो. विकतचे थोडेसे सादळलेले येतात, त्यापेक्षा आपण असे घरात केले तर भरपूर असे पॉपकॉर्न होतात. तर आपले हे शंभर ग्रॅम पॉपकॉर्न म मक्यामध्ये भरपूर असं अगदी आपलं हे पूर्ण पातेलं भरून जाईल एवढे हे होतं. त्यात आपण तेलात मीठ आणि हळद टाकून छान मिक्स करून घेतले. आता ही मकाही आपण त्यात घातली आणि ते छान अशी तेलात परतून घ्यायची आणि त्याच्यावर आपण झाकण ठेवून द्यायचे. आपल्या गॅसची फ्लेम स्लो ठेवायची, म्हणजे खालनं ते जळणार नाहीत. आता तुम्ही पाहू शकता आपल्या पॉपकॉर्नची प्रोसेस चालू झालेली आहेत. एक एक पॉपकॉर्न छान असा उठायला लागलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त असे ते तडतडतं ते. आता हळूहळू करत हे आपलं पूर्ण पातेलं भरतं, म्हणजे एवढूशा मक्यात आपण एवढी पॉपकॉर्न घरच्या घरी बनवू शकतो. जे की आपण ते पॉपकॉर्नचं पॅकेट आणतो त्यात खूप क्वांटिटी कमी असते, त्यापेक्षा अशी जर सुट्टी मका आणली तशी भरपूर अशी मका होते आणि मुलांना आधीमधी आपण घरच्या घरी असे पॉपकॉर्न देऊ शकतो. तर ह्या सुट्टीमध्ये असे पॉपकॉर्न घरच्या घरी बनवा, खूप छान होतात, अगदी फ्रेश असे पॉपकॉर्न. तुम्ही ह्यात बटरच्या फ्लेवरसाठी बटरही टाकू शकता किंवा लाल तिखट कॅरेमलचे पॉपकॉर्न असं बनवू शकता, अगदी सहज होतात. बाहेर खूप पैसे द्यावे लागतात, त्यापेक्षा घरी असे बनवा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.